इंटरेस्टिंग एक उदाहरण मी तुला म्हटलं होतं की ajit pawar का आक्रमक झाले एकाएकी, sharad पवारांवरती हमरी तुमरी करून जुने प्रकरणं उकरून काढतायत की एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरचा जे पुलोदचा प्रयोग होता तेही बंड होतं जे तुम्ही अडतीसाव्या वर्षी केलं होतं आणि मी आता पक्षात जे बंड केलं आहे ते साठीत केलेलं आहे. लक्षात घ्या, अजित पवारांवरती जी जबाबदारी आहे ती पुणे जिल्ह्याची जबाबदारी आहे. पुणे जिल्हा हा अजित पवारांचा बालेकिल्ला आहे. पुण्यातच अजित पवारांची खरी ताकद आहे. पुण्यामध्ये एकवीस आमदार आहेत, म्हणजे एकवीस विधानसभा मतदारसंघ आहेत, तीन लोकसभा मतदारसंघ आहेत. अजित पवारांकडं भाजपनं तीन लोकसभा आणि एकवीस विधानसभा मतदारसंघांची जबाबदारी एक प्रकारे दिलेली आहे. त्यातला आत्ताचं काय आहे, पुण्यामध्ये भाजपचे खासदार होते गिरीश बापट, त्यांचं निधन झालं, ती जागा रिकामी आहे. शिरूरमध्ये अमोल कोल्हे राष्ट्रवादी काँग्रेसचेच निवडून आले होते. बारामतीमध्ये सुप्रिया सुळे राष्ट्रवादी काँग्रेसच्याच निवडून आल्या होत्या. या तिन्ही मतदारसंघांमध्ये अजित पवारांची ताकद आहे आणि एकवीस जे आमदार आहेत विधानसभा मतदारसंघाचे त्यातल्या आत्ता एकवीस पैकी अकरा जागा ह्या राष्ट्रवादी काँग्रेसकडे आहे, त्यातले बहुतेक जण ajit pawar गटात आहेत. त्यानंतर भाजपकडं आठ आमदार आहेत आणि काँग्रेसकडं फक्त दोन पुणे जिल्ह्यामध्ये आमदार आहेत. म्हणजे अजित पवारांकडं एकवीस मतदारसंघ जे विधानसभेचे आणि तीन लोकसभा मतदारसंघ जे पुणे जिल्ह्यात येतात, शिरूर, बारामती आणि तुमचं पुणे शहर प्लस मावळचा काही भाग, म्हणजे नाही म्हटलं तरी साडेतीन मतदारसंघ हे अजित पवारांच्या ताब्यात येतात. म्हणून ही एक मोठी जबाबदारी अजित पवारांना आहे आणि ते तिथेच ठाण मांडून बसले आहे. पालकमंत्रीपद त्यांना दिलं गेलेलं आहे आणि प्लस ते आता आज शिरूरच्या दौऱ्यावरती होते. त्यांचे उमेदवार शिरूरमधनं मे बी दिलीप वळसे पाटील असतील किंवा शिवाजीराव आढळराव पाटील हे अजित पवारांसोबत येतील, त्यांचे जुने मित्र आहेत दिलीप वळसे पाटलांमार्फत, तर ते राहतील का? पण त्यांनी आज खंडन केलेलं आहे शिवाजीराव आढळराव पाटलांनी. त्यानंतर शिरूरमध्ये दिलीप वळसे पाटील विरुद्ध अमोल कोल्हे असा सामना होतोय की शिवाजीराव आढळराव पाटील विरुद्ध अमोल कोल्हे असा सामना होतोय. बारामतीमध्ये सुप्रिया सुळे यांच्या विरोधात ajit pawar कोणता उमेदवार देतात? ती जागा खरंच भाजप अजित पवारांना सोडते का? म्हणजे इथपर्यंत आहे. पण जर का घरातच सामना झाला तर मग सुप्रिया सुळे ह्या डेंजर झोनमध्ये जातात, कारण सुप्रिया सुळे यांना निवडून आणण्याची खरी जबाबदारी पोल मॅनेजर म्हणून ही अजित पवारांची राहिली आहे. तेव्हा कुठं सुप्रिया सुळे ह्या चांगल्या मार्जिनने निवडून येतात. अजित पवारांची भूमिका भक्कम राहिलेली आहे. मागच्या वेळेसही अटीतटीची निवडणूक झाली, त्याच्या आधीसुद्धा दोन हजार चौदाला जर का महादेव जानकर हे कमळ चिन्हावरती उभे राहिले असते तर त्यांचा विजय झाला असता की काय अशी चर्चा आहे. तेव्हा ajit pawar हा एक मोठा गेम करतील पुणेमध्ये आणि तो गेम भाजपला हवा आहे. राहिला प्रश्न पुण्याच्या जागेचा. देवेंद्र फडणवीस म्हणाले पुणे माझं हे आवडतं शहर आहे, पण मी काही इथनं उभा राहणार नाही, हे त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. मग पुण्यातनं कोण उभा राहणार? पुण्यात अनेक जण गुडघ्याला बाशिंग बांधून आहेत, पोटनिवडणूक झाली तर आम्हाला उमेदवारी द्या. पण दोन हजार चोवीसच्या लोकसभेला पुण्यातनं कोण उभं राहतं यावरती बरीच उलटसुलट चर्चा चालली आहे. काहींना असं वाटतंय, काही विश्लेषकांचं असं म्हणणं आहे की पुण्यातनं कदाचित वाराणसीबरोबर पुण्यातूनही पंतप्रधान नरेंद्र मोदी हे लोकसभेला उभे राहतील का? अनेकांचं असं म्हणणं आहे भाजपमध्ये, जर का पुण्यातनं पंतप्रधान मोदी हे उमेदवार म्हणून उभे राहिले तर आजूबाजूचे सगळ्या जागा ह्या लोकसभेच्या भाजपसाठी निघतायत किंवा भाजपच्या मित्रपक्षांसाठी निघतायत किंवा वोट शेअर त्यांचा त्या भागामध्ये वाढतोय. आणि जसं मी म्हणालो की पुणे जिल्ह्यामध्ये एकवीस विधानसभा मतदारसंघ आहे, तीन ते साडेतीन लोकसभा मतदारसंघ आहे आणि तिथे जर का मोदी उभे राहिले तर त्यानिमित्तानं वातावरणात जे मोमेंटम भाजपसाठी क्रिएट होतं ते राज्यभर पसरू शकतं. मध्यभागी पुणे येतं आणि बाजूची नगर ही पुन्हा सुजय विखे यांच्या रूपामध्ये भाजपकडे आहे, त्यानंतर शिर्डीमध्ये भाजप आपला उमेदवार देते आहे. तर अशा सगळ्या गोष्टी चाललेल्या आहेत, बघायचं आहे काय होतंय ते.